कालू दादा वसुली किती राहिली? कालू दादाला फोन लावतो. हॅलो.
हॅलो.
कुठं कालू दादा?
हा, इथं आहे मी.
बर बर, की आपली वसुली कुठे राहिली?
हा, राहिले थोडीफार राहिली वसुली.
वसुली बरं, या अड्ड्यावर.
हा, येतो येतो येतो.
या या. नमस्ते कालू दादा, बसा.
नमस्ते नमस्ते.
किती झाले काय वसुली?
वसुली थोडीफार झाली आहे, बाकी शिल्लक.
बर बर, कुणाकडे शिल्लक आहे?
गणपतराव.
गणपतराव.
हां हां हां
बर बर, त्याला निरोप द्या, आपली वसुली गोळा करा.
हां, ठीक आहे.
चालतंय, लगेच कामाला लागा.
हां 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 हां
हम्म नाही दिली तर त्याला सांगा आपल्या अड्ड्यावर बोलवा.
बरं, ठीक आहे.
हा.
कुठं हाय आता रानात चाललोय घरी, पाणी लावले, हे करून जेवण करून जातोय रानात अजून. हम्म थांबा जरा, काल दादा आले तर करतो फोन तुम्हाला थोड्या वेळाने. राम राम काल दादा, काय चाललंय काय नाही?
राम राम. काय नाही, ठीक चाललंय.
बर
खाजगी सावकारानं बोलावलं तुम्हाला.
बर बर चालतंय, जाऊया.
हां, आड्यावर.
बर बर चालतंय, जाऊया.
हां, ठीक आहे.
चालतंय, या काल दादा.
काय झालं कालू दादा?
हां, आणलं गणपतरावला.
बर बर, कुठं आहे गणपतराव?
ठीक आहे, तिथं आहे.
बर बर, बोलवा त्यांना. हे गणप्या, ये वर.
राम राम सावकार.
राम राम गणपत. बस. काय झालं आपल्या पैशाचं?
काय सध्या नाही अजून, अडचण चालू आहे थोडी.
कालू दादा कधी देतो म्हणता ये?
देतो एक महिन्याभरात, देतो एक महिन्यात, महिन्यात देऊन टाक.
हाय.
अरे गणपत, तुला कळतंय का नाही मी काय बोलतोय?
हा देतो देतो दे.
पैशाचं बोलतोय तुला.
सरपंच गाडी घेऊन सरपंच सांगितलं पैसे लय दाखला पण आता सांगा. सरपंच राम राम.
ए बोलू गणपतराव, राम राम. बोल की.
फालतू राव, काय लय किस्सा लागला बेकार माझ्या संग.
काय झालं काय झालं?
काय ते सावकार राव दम काढ ना पैशाला, मला राव दम दाट केले. त्या काल दादाला पाठवलं होतं माझ्यावर, मी शेतात आलतो, पाणी माझं ऊसात तसं सोडलंय, मरणाचं पाणी ढोसच्या ढोस असलाय रानात. तस हा त्याच्या पैसे घेतले त्याच्याहून त्यानं वर मला कॅनेलवर नेलं आणि वरून ढकलून द्यायला लागले.
तू खाजगी सावकार काय म्हणलं? थोडा माझा आला का त्याला?
काय राव ते पैसे थोडं होतं माझ्याकडं.
अंबाजी तर त्या कालेला फोन लावतो. हॅलो काल दादा.
हां, बोला.
ए कुठं आहे?
हां, सावकारापाशी आहे.
इकडे इकडे मायापाशी इथं आपल्या अड्ड्यावर येतं.
काय मस्ती आल्या म्हणतो मग दोघाला, खासगा सावकाराला आणि तुला.
हा मस्ती चार दिवस मस्ती असते या. नंतर जाग्यावर बसल्यावर आहेच की व तरुण पंतावर मस्तीच असते या.
गणपतरावला काय काय म्हणला मग?
मग न- पैसे घेतले तर
होय काय?
महिना दोन महिना होऊन गेले, पैसे दिले नाही तर सावकार मागणारच. आम्ही वसुले वाले आहेत. हा? त्यांच्या अडचणीला दिलं, वापस करायचं आहे का नाही?
बरोबर.
किती दोन दोन महिने होऊन गेले.
होय, आ ह्याची बी गडगड चालू आहे.
मग हा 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 नेहमीचीच गळगळ चालू आहे.
हा शेतकऱ्याला तुम्ही असं दमदाटी करता का?
अहो, नेहमीचीच गळगळ चालू आहे. शेतकऱ्याला सवलत दिली आम्ही.
चल बरं त्या खाजगी सावकाराकडे चल.
चला.
ए, चला गणपत त्या सावकाराला दाखवलं कसं काय. होय, काल चल या काल दादा.
राम राम सरपंच.
राम राम. बोल की. काय काय म्हणला यार गणपतराव?
कोणाला? गणप्याकडे माझा पैसा इथं.
मग दिलं का नाही आज उद्या? दोन महिने झाले म्हणून काय
त्याला दोन महिन्याची मुदत दिली, त्याने एक महिना आता देतो मला आणि नाही.
तिथं बी आहे का नाही शेतकऱ्याचं काय बघतो का नाही?
शेतकरी असला म्हणून काय झालं, त्याला पैसे दिलेत मी.
वरून ढकलून देईल म्हणजे.
अहो सरपंच, त्याला मी पैसे दिले आहेत, त्याला मुद्दा दिली ते गणप्या दिलती का नाही?
ए त्याला बोल नको, इथं मला बोल र तू. तुम्ही असे दमदाटी करता का शेतकऱ्याला?
शेतकरी असला म्हणून काय झालं, पैसे दिले त्याला.
मग त्याने देईल की आज ना उद्या दिलं का नाही? त्याचं मुलक नुकसान झाले.
काय करू दादा, मी काय सांगितलेलं तुम्हाला?
तुम्हाला दोघाला गावात राहायचं नाही काय वाटत.
दोन महिने झाले पैसे घेऊन.
आ काल्या होऊ दे रे, दिलं का नाही आज ना उद्या?
हा मग दे- देतोच म्हणतात, पण कधी?
आज ना उद्या दिलं का नाही?
हा
त्याचं मी मुलकाचं नुकसान झाले बघितलं का नाही?
सगळ्याच्या पैसे दिले आधी, काय पैसे मिळणार कधी?
नाही नाही, तुम्हाला दोघाला मस्ती आले वाटते, गावात राहायचं नाही वाटते ते.
हा हा.
बर बर, काय करायचं कर, मी बी काय धांगड धिंगा करायचं करतो.
मग कर कर.